ठरवलं की आता काय वाचायचं झालं तर मी तिथे निवडणुकीला उभं राहिलो. एक दिवशी मी रस्त्याने जात होतो, मोठा फलक आणि त्या फलकावर मोठा फोटो आणि असं परिवर्तन आम्ही करणार. कसं परिवर्तन करता, काय तरी करता, काही होणार नाही यासाठी. आज जे काही चित्र आहे ते चित्र sanjay jagtap यांना शक्ती द्यावी या प्रकारचं आहे. राजकारणामध्ये अलीकडच्या काळात एक नवीन वर्ग निघाला आणि त्या वर्गाचं नाव गद्दार. आता ही गद्दारी राजकारणात लोक करायला लागली. आमची त्यांना विनंती आहे की बाबांनो, तुम्ही इथे शिकलात, आम्हाला अभिमान आहे. तुम्ही अधिकारी झालात याचा आम्हाला आनंद आहे. तुम्ही IAS झालात याचा आम्हाला आनंद आहे.